Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. महायुतीचे सरकार येण्यापूर्वी आपण पाहिलं अनेक महत्त्वपूर्ण योजना बंद पडल्या होत्या, विकास कामं ठप्प झालं होतं आणि विकास आणि कल्याणकारी योजनेचं टेक ऑफ झालं. मात्र त्यानंतर विमानाचा पायलट मी होतो आणि को पायलट देवेंद्र फडणवीस आणि अजित दादा होते. मात्र आता देवेंद्रजी पायलट आहेत आणि आम्ही दोघे को पायलट असल्याची मिश्किल प्रतिक्रिया देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर टीका केली. अमरावती येथे विमानतळाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यावरती भटक्या कुत्र्याने हल्ला केल्याची घटना घडली. सांगली शहरातील माळी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडला आहे. जखमी झालेल्या भिडे गुरुजींना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. यानंतर महानगरपालिकेकडून तात्काळ ज्या भागांमध्ये भिडे गुरुजी यांच्यावर कुत्र्याने हल्ला केला त्या भागामध्ये भटकी कुत्रे पकडण्याची मोहीम महापालिकेने हाती घेतली. या घटनेमुळे सांगली, मिरज, कुपवाड या तीन शहरातील भटक्या कुत्र्यांचा विषय पुन्हा चव्हाट्यावर आलाय. मात्र या घटनेनंतर आमदार अमोल मिटकरी यांनी संभाजी भिडे गुरुजी यांचं नाव न घेता त्यांच्यावर खोचकपणे टीका केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचा आज नाशिकमध्ये निर्धार मेळावा होत असून राज्यातील शिवसैनिकांना ऊर्जा देण्याचा प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून होत आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे येथील मेळाव्यातून शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी शिवसेना नेते आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नाशिकमधील मेळाव्यातून भाजपवर तोफ टाकली. मेळाव्याच्या माध्यमातून संघटनेचा आत्मा आणि पुनर्बांधणी होत आहे. शिवसेना प्रमुख शरीररूपाने आपल्यामध्ये नसतील, पण त्यांचा विचार आपल्या रोमरोममध्ये रुजलेला आहे, असे दानवे यांनी म्हटलंय. उद्योगमंत्री उदय सामंत हे आज बीड दौऱ्यावर होते. छत्रपती संभाजीनगरकडे जाताना वाटेत अचानक त्यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेतली. येत्या 23 तारखेला मनोज जरांगे यांच्या मागण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. पैठण फाटा येथील छत्रपती भवन येथे जरांगे यांच्यासोबत सामंत यांनी चर्चा केल्याने राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मागच्या 2 वर्षांपासून मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहेत. मागचं उपोषण सोडताना सरकारनं जरांगे यांना दिलेल्या आश्वासनाची मुदत आता संपत आहे. दरम्यान सरकारने मागण्या मंजूर केल्या नाहीत तर राज्यव्यापी बैठक घेऊन मुंबईत आंदोलन सुरू करू, असा इशाराही जरांगे पाटलांनी दिला आहे.
जे लोक हिंसेची आग थांबवायला गेले होते त्यांचेच घर पाडले आहे. ज्यांचे घर पाडले त्यांचे घर सरकारला बांधून द्यावे लागेल, असे मत काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी व्यक्त केलंय. नागपूर शहराची ताजबाग आणि दीक्षाभूमी ही ओळख आहे. हे शांतताप्रिय शहर आहे. मात्र काही लोकांना रमजान महिना आणि पुढे रामनवमी असताना इथे द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचं राऊत म्हणाले. या लोकांना विसर पडला आहे की ज्या रामाला हे लोक मानतात त्या रामानेच शबरीकडून बोरं खाल्ली होती, असंही राऊत म्हणाले. देशात ठिकठिकाणी हिंसेच वाढत आहे. आमच्या नागपूर शहरात गोळ्या चालत आहेत. पुण्यात कोयता गँगची दहशत असल्याचे राऊत म्हणाले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया आता पुढील Batamya. शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार आणि सरचिटणीस जयंत पाटील यांचे बंधू पंडित पाटील यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. माजी आमदार पंडित पाटील आणि आस्वाद पाटील यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलाय. यावर शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. ते आधीच गेलेत अशी बोचरी टीका जयंत पाटील यांनी केली आहे. पंडित पाटील आणि अस्वाद पाटील यांनी विधानसभा निवडणुकीतच पक्षाच्या विरोधात काम केलं होतं, असे जयंत पाटील म्हणाले. या दोघांच्या जाण्याने पक्षाला कोणताच फरक पडणार नाही, असं जयंत पाटील म्हणाले. नाशिकमध्ये आज शिवसेना ठाकरे गटाचे एक दिवसीय निर्धार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात महाराष्ट्र कुठे चाललाय या विषयावर भाषण करताना आदित्य ठाकरे यांनी संतोष देशमुख प्रकरणावर भाष्य केलंय. आदित्य ठाकरे म्हणाले की बीड आणि परभणीचे प्रकरण झाले. बीडचा आका कोण आहे हे सर्वांना माहीत आहे. हत्या करणाऱ्यांचे फोटो समोर आल्यानंतर मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. अशी काय मैत्री होती की मुख्यमंत्री स्वतःच्या कार्यकर्त्याला न्याय देऊ शकले नाही. भाजपच्या कार्यकर्त्यांची हत्या झाली आणि त्याला न्याय देता आला नाही. मुख्यमंत्री गृहमंत्र्यांकडून न्याय मागणे हाच सर्वात मोठा गुन्हा आहे, असा हल्लाबोल त्यांनी केलाय. नाशिकच्या काटेगल्ली परिसरातील अनधिकृत सात पीर दर्गा हटवण्यात आला आहे. तर मंगळवारी रात्री जमावाकडून काटेगल्ली परिसरात दगडफेक करण्यात आली.
यात 31 पोलीस जखमी झाले, तर पोलिसांनी आतापर्यंत 15 जणांना अटक केली आहे. या प्रकरणावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ठाकरे गटाच्या शिबिरावर लक्ष दुसरीकडे जावे म्हणून दर्ग्यावर बुलडोझर चालवायचा हे कसले लक्षण आहे? हिंमत असेल तर समोर येऊन लढा. 15 दिवसांपूर्वीच आजच्या कारवाईचा मुहूर्त काढला होता. भारतीय जनता पक्षाच्या लोकांचा या बाबतीत कोणीच हात धरू शकणार नाही, असा हल्लाबोल केला. आता संजय राऊत यांच्या टीकेवर भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी जोरदार पलटवार केलाय. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस ही मुख्य नदी आहे, म्हणून मी भाजपात आलो. भाजप काम करणाऱ्या लोकांना संधी देतो. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मी निर्णय घेतला असल्याची पहिली प्रतिक्रिया शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार आणि शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांचे बंधू पंडित पाटील यांनी दिली आहे. माजी आमदार पंडित पाटील आज आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पक्ष प्रवेश केलाय. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात आज त्यांनी आपला पक्ष प्रवेश केलाय. मुंबई भाजप प्रदेश कार्यालयात आज त्यांनी आपला पक्ष प्रवेश करताना तुफान फटकेबाजी केली. राज्यभरात गुन्हेगारीने कळस गाठला असून नांदेडमधून भयंकर घटना समोर आली आहे. वर्षभरापूर्वी 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर 55 वर्षीय उपसरपंचाने गुंगीच्या गोळ्या खायला घालत वारंवार लैंगिक अत्याचार केला. त्यातून पीडित मुलगी गर्भवती राहिली. तिने मुलीला जन्म दिला. आता हे संपूर्ण प्रकरण दाबण्यासाठी आरोपीने जन्मलेल्या बाळाला विकण्यात आल्याचा संशय आहे. नांदेडमधील तामसा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून ही संतापजनक घटना उघडकीस आली आहे. आता या प्रकरणी तामसा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी उपसरपंच बाबूराव तुपेकर याला अटक करण्यात आली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.